जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी उलटफेर सध्या पाहायला मिळते. ही उलथापालथ आगामी महाराष्ट्र राज्यासाठी खूप मोठी खेळी असणार आहे. उद्धव ठाकरेंनी केलेला हा सर्वात मोठा खुलासा आणि ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आता नवसंजीवनी घेऊन येणारा हा सर्वात मोठा प्रवेश. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बडा मोठा नेता उपमुख्यमंत्री होणार, नेमकी काय आहे महत्वाची बातमी, नेमकी कुठून आली, नेमकी काय झालंय, काय घडलंय काय, हे देखील सविस्तर आपण जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात कोणता पक्ष कुठे जाईल, कोणता नेता कोणत्या पक्षात प्रवेश करेल हे आता आपण सांगू शकत नाही, कारण की गेल्या 3 वर्षामध्ये महाराष्ट्राने ज्या प्रकारचं राजकारण अनुभवलं आहे त्या अनुभवलेल्या राजकारणावरून विविध राजकीय पक्ष आपली भूमिका ताठर स्वरूपामध्ये करून कोणत्याही पक्षात प्रवेश करायला राजी आहेत. आपला पैसा टिकवण्यासाठी, आपली सत्ता टिकवण्यासाठी, आपली संपत्ती टिकवण्यासाठी ते आपला स्वाभिमान, आपली लाचारी कुठेही गहाण ठेवायला तयार आहेत, हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. तशाच प्रकारचं राजकारण आपण गेल्या 2022 पासून महाराष्ट्रात पाहिलंय. कोणतेही विचार न जुळता कुठेही राजकीय नेते प्रवेश करतात, कुणासोबतही आपलं शरसंधान मानतात आणि सत्तेमध्ये सहभागी होतात, हे महाराष्ट्राने पाहिलंय. राष्ट्रवादीचं आणि भाजपचं गेली 50 वर्ष महाराष्ट्रामध्ये प्रतिस्पर्धी आहेत, विरोधक आहेत, मात्र आता सत्तेमध्ये आहेत. एकनाथ शिंदे भाजपला बऱ्यापैकी नावं ठेवायचे, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही यासाठी स्वतः राजीनामा द्यायला तयार होते, मात्र आता त्यांच्या मांडीवर जाऊन बसतायत. या सगळ्या घडामोडी आपण जर पाहिल्या तर इकडे उद्धव ठाकरे आणि शरद पवार, काँग्रेस हे एकमेकांचे प्रतिस्पर्धी, विरोधक, मात्र आता एकत्र होत आहेत. मग सर्वसामान्य ज्यांना राजकारण करायचं आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी कुणाकडे बघून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रवेश करायचा, हा तेवढा महत्त्वाचा प्रश्न आपल्या समोर देखील पडतो. याला मित्रांनो आपणास सांगायचं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता खूप मोठा राजकीय भूकंप होतोय आणि बडा मोठा नेता आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होण्याच्या तयारीमध्ये आहे. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राला खूप मोठ्या उंचीपर्यंत घेऊन जातील असं तुम्हाला वाटतंय का? तर नाही. तर भाजपने ज्या प्रकारचं महाराष्ट्रात राजकारण केले त्यांच्या विरोधात आता उलट तशाच प्रकारचं राजकारण इतर राजकीय पक्ष करायला लागले आहेत. न नव्हे तर त्यांनी सुरुवात केली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र संस्कारशील राजकारणातला मानणारा महाराष्ट्र होता.
परंतु सध्या भाजपने ज्या प्रकारचं महाराष्ट्रात राजकीय विष कालवलंय, आता तशाच प्रकारे त्यांच्यावरती नवीन राजकीय खेळी उदयास येत आहे आणि या राजकीय खेळीने महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा विजय तर सुप्रीम कोर्टातून एकनाथ शिंदे यांना मोठा झटका देण्याच्या हालचाली सध्या सुरू आहेत. मित्रांनो, संजय राऊतांसारखा बडा माणूस आज भाजपला न घाबरता त्यांच्या विरोधात आपली एकाकी बाजूची झुंज लढवतो. आगामी काळामध्ये हीच शिवसैनिकांची खूप मोठी जबरदस्त फळी भाजपला महागात पडेल हे आता जवळजवळ स्पष्ट दिसू लागलंय. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना जड चालले आहेत, भाजपला जड चालले आहेत. अजित पवारांना उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आल्यामुळे मुंबईच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी भूमिका शिवसेनेची असेल असं बहुतांश लोकांना सध्या वाटू लागले. मुंबईमध्ये जरी उत्तर भारतीय मतदार भाजपच्या पाठीमागे असले तरी इतर सर्वच मतदार ठाकरे बंधूंच्या पाठीमागे कायमस्वरूपी राहतील. हा नवा पायंडा आता मुंबईच्या राजकारणामध्ये सुरू होतोय आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे महाराष्ट्रातून नव्याने नवी भूमिका घेऊन बहुतांश नेते प्रवेश करण्याच्या तयारीमध्ये आहेत. तशाच प्रकारचा मित्रांनो, शिंदेगटातून जवळजवळ 34 आमदारांना घेऊन बडा नेता फुटण्याच्या तयारीत आणि स्वतःला उपमुख्यमंत्रीपद घेण्याच्या तयारीमध्ये असल्याची देखील बातमी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. सुषमा अंधारे यांनी दावा केला आहे की उदय सामंत हे भाजपच्या गळाला लागले असून त्यांनी आपल्या बहुतांश सहकाऱ्यांना घेऊन शिंदेंना सोडण्याचा निर्णय लवकरच घेतील असं देखील त्यांनी सर्वात मोठं विधान करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी खळबळ उडवून दिली असून हे सत्य आहे का हे आता उदय सामंत सांगू शकतील असंही त्यांनी म्हटलंय. भाजपा आपला पक्ष मोठा करण्यासाठी कोणत्या स्तराला जाईल, भाजपा काय करेल, भाजपा कोणत्या प्रकारचं राजकारण करेल हे आता कोणीही सांगू शकत नाही. मित्रांनो, तशा प्रकारची राजकीय स्थित्यंतर महाराष्ट्रामध्ये भाजपाने किती घडून आणलीत, आता स्वतःच्या मित्रपक्षांवरती स्वतःवरती डाव आल्याच्या नंतर भाजपा काय करेल हा देखील मोठा प्रश्न सध्या त्यांच्यासमोर आहे. पुढील काही कालावधीमध्ये भाजपा 100 वरून 150 वरून भाजपा थेट 5 ते 10 वरती आला तर तुम्हाला नवल वाटायला नको. महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम भाजपने केलंय आणि आगामी काळामध्ये सगळे जर एकत्र झाले तर भाजपला आपले आमदार, आपला एखादा आमदार निवडून आणणं देखील खूप जड जाईल असं सध्या राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करू लागले आहेत.
त्यामुळे भाजपा आता अजित पवारांच्या आमदारांना घेऊन, एकनाथ शिंदेच्या आमदारांना घेऊन राजकीय पक्ष फोडण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यांनी तशा प्रकारची फुलटू तयारी केली असून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अगोदर ते राजकीय खेळी करून महाराष्ट्रात नवं राजकीय धोरण लावण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि एकनाथ शिंदेंना, अजित पवारांना सत्तेच्या बाहेर करून महाराष्ट्राची चावी स्वबळावरती स्वतःच्या हातात घेण्यासाठी भाजपा तत्पर आणि बनली आहे. याला उदाहरण आहे ते म्हणजे आजच्या महाराष्ट्राचं. मित्रांनो, महाराष्ट्रात पुढील भागात काय होईल सांगता येत नाही, मात्र उद्धव ठाकरे मात्र सगळ्याच राजकीय पक्षांना आगामी काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय स्थितीमध्ये महाग पडतील. उद्धव ठाकरेंशी पंगा घेणं भाजपला, एकनाथ शिंदेंना खूप मोठ्या प्रमाणात महागात पडेल, हे मात्र सत्य कोणीही नाकारू शकत नाही. कारण की उद्धव ठाकरेंनी तशा प्रकारची आपली फिल्डिंग मुंबईसह इतर महाराष्ट्रात लावण्यास आता सुरुवात केली आहे. केंद्रात देखील भाजपचे बडे बहुतांश नेते, सहकारी पक्ष साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. इथे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार बाजूला सरले, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जेमतेम 5 ते 6 खासदार, इकडे अजित पवारांचा एक खासदार, यांना मिळून केंद्रातील सत्ता टिकवणं भाजपला अशक्य आहे. मग साथ लाभते ती उद्धव ठाकरेंची आणि शरद पवारांची. मग अशा स्थितीमध्ये भाजपला केंद्रातून सत्तेतून पायउतार होणं महागात पडू शकतं. मग राज्याची सत्ता पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती देऊन महाराष्ट्राला सुखकररित्या पुढे घेऊन जाणं हा भाजपसमोर मोठा पर्याय असू शकतो. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय शिरपेचामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारे नवल वाटायला नको, कारण की तशा प्रकारची भाजपला ठाकरेंची साथ केंद्रामध्ये आगामी काळामध्ये घेणं खूप गरजेचं पडेल. तशा प्रकारचा उद्धव ठाकरेंनी इतर देशात, इतर राज्यातील राजकीय पक्षांना दूर लोटण्याचा प्रयत्न केला होता, तो यशस्वी होतोय आणि काँग्रेस देखील त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी होते मित्रांनो. परंतु उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार का हा खूप मोठा प्रश्न सगळ्यांसमोरच आहे. असं होणं कदापिही शक्य नाही. इंडिया आघाडीची सत्ता केंद्रात बसेल, मात्र उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील का हा मोठा प्रश्न सगळ्यांसमोरच आहे. असं कदापिही होणार नाही मित्रांनो. परंतु शिंदे सेनेला अजित पवारांना सत्तेच्या बाहेर ढकलावं या असं कारणासाठी उद्धव ठाकरे सत्तेत देखील जाऊ शकतात, असं राजकीय जाणकारांना आपलं मत मांडावंसं वाटतंय. आपणास देखील काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील का आणि जावं का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.